मुट्ठी भर लोग डॉक्टर बाबा साहब आंबेडकर के विचारों को मिटाना चाहते हैं. मुट्ठी भर लोग डॉक्टर बाबा साहब आंबेडकर के विचारों को मिटाना चाहते हैं. नादान है वो लोग जो समंदर को सुखाना चाहते हैं. आज विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांचा बोलबाला संपूर्ण जगामध्ये होतो आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार हे समग्र मानवजातीच्या कल्याणासाठी प्रेरक आहेत. मात्र त्यांच्या या विचारांची पायमल्ली आणि विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अवमान या भारत देशामध्ये केला जातो आहे. आज आपण वेगवेगळ्या जागेवरती पाहतो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे पुतळे जाणीवपूर्वक हटवले जात आहेत, कारण डॉक्टर बाबासाहेबांचे विचार जर सर्वसामान्य माणसापर्यंत पोहोचले तर तो आपल्या हक्क आणि अधिकारासाठी पेटून उठेल. आणि हेच नको आहे इथल्या व्यवस्थेला. इथं हे राशन फुकट देतील पण शिक्षण फुकट देणार नाहीत. आपण बाबासाहेबांचे विचार हे खरोखरच आत्मसात केले पाहिजेत, कारण की या महामानवांना हे विचार आपल्याला देण्यासाठी प्रचंड कष्ट सोसलेत, प्रचंड संघर्ष केलेला आहे. म्हणजे जेव्हा लंडनला बाबासाहेब शिक्षणासाठी गेले होते त्यावेळेला त्यांनी एक ग्रंथालय जॉईन केलं होतं आणि त्या ग्रंथालयामध्ये 15-16 किलोमीटर दररोज चालत जायचे आणि त्या ग्रंथालयामध्ये तासन तास बसायचे, कायम अभ्यासामध्ये गर्क असायचे. आणि एक दिवस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्या ग्रंथालयामध्ये वाचत असताना दुपारच्या जेवणाचा वेळ झाला. सारे त्या ग्रंथालयामधील सारेची सारी लोक जेवणासाठी बाहेर पडली आणि कॅन्टीनमध्ये जाऊन जेवण करायला लागली. त्या ग्रंथालयाचा ग्रंथपाल सुद्धा कॅन्टीनमध्ये जेवायला गेला आणि इकडे बाबासाहेब ग्रंथालयामध्ये बसून होते. बाबासाहेबांनी आपल्या कोटच्या खिशामधील एक पावाचा तुकडा बाहेर काढला आणि बाबासाहेब तो खायला लागले, कारण की आजूबाजूला कोणी एकटं नाही, आजूबाजूला कोणी नाही, त्यामुळे आपल्याला कोणी पाहणार नाही ही भावना बाबासाहेबांची होती. आणि त्याच वेळेला ग्रंथपाल मागून आला आणि त्याने पाहिलं की बाबासाहेब ग्रंथालयामध्ये हा पावाचा तुकडा खात आहेत. आणि या ग्रंथालयाचा नियम होता की जर ग्रंथालयामध्ये जर कुणी जर काही खाल्लं तर त्याचं कायम सदस्यत्व रद्द केलं जायचं. तो ग्रंथालय बाबासाहेबाजवळ आला, त्यांच्यावरती रागवला आणि तो म्हणाला की तुम्ही या ग्रंथालयाचा नियम मोडला आहे, त्यामुळे तुम्हाला याची सजा मात्र होणार आहे. बाबासाहेबाच्या काळजात तर चर झालं, कारण ज्यासाठी हा संघर्ष उभा केलाय, ज्यासाठी मी हे कष्ट घेतोय आणि मात्र त्या संघर्ष करत असतानाच ग्रंथालयातून आपल्याला बाजूला जावं लागतंय. तेव्हा बाबासाहेबांना नम्रपणे त्या ग्रंथालयाला सांगितलं की मी भारत देशामधून इथं जे आलो आहे ते माझ्या समाजाला प्रकाशाची वाट दाखवायला. हजारो वर्षापासून माझा समाज गुलामीमध्ये खितपत पडलेला आहे. त्या समाजाच्या जर गुलामीच्या बेड्या तोडायच्या असतील तर मला इथं राहणं गरजेचं आहे, मला अभ्यास करणं गरजेचं आहे. बाबासाहेबाचे हे शब्द ऐकत त्या ग्रंथपालाच्या काळजामध्ये सुद्धा चर्र झालं. बाबासाहेबांना तो ग्रंथपाल म्हणाला की बाबासाहेब, मात्र तुमच्याकडनं चूक झालेली आहे आणि या चुकीची मात्र सजा तुम्हाला मिळालीच पाहिजे. बाबासाहेब विचारामध्ये गड झाले की हा ग्रंथपाल नेमका आपल्याला सजा काय देतोय. आणि त्याच वेळेला ग्रंथपाल बाबासाहेबाकडे पाहत म्हणाला की बाबासाहेब, उद्याच्या दुपारच्या वेळेला तुम्ही माझ्यासोबत जेवायला यायचं, ही तुम्हाला सजा असेल. खरोखरच हा ग्रंथपाल त्यावेळेला बाबासाहेबांना एका सद्ग्रस्ताच्या रूपामध्ये भेटला. आणि आज आपण उत्कर्षाचे विचार जे अंगीकार करत आहोत, आज आपल्याला प्रकाशाकडे घेऊन जाणाऱ्या ज्या वाटा आहेत त्या या बाबासाहेबांच्या विचारामुळे आहेत. त्यामुळे हे विचार कसे आहेत, हे विचार अंगीकारणं किती महत्त्वाचं आहे आणि हेच आजच्या व्हिडिओमधून आपण पाहणार आहोत. तर नमस्कार बांधवांनो, मी आहे बाळासाहेब मस्के आणि आपण पाहत आहात भाषण रंग. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पहिला विचार आहे, जर तुमच्याकडं 2 रुपये असतील तर 1 रुपयाची भाकर घ्या आणि 1 रुपयाचं पुस्तक घ्या. भाकर तुम्हाला जगवेल तर पुस्तक तुम्हाला जगण्याची कला शिकवेल. हा विचार आपण अंगीकारला पाहिजे. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा दुसरा विचार आहे, जर आकाशातील ग्रह तारे माझं भविष्य ठरवत असतील तर माझा मेंदू आणि माझ्या मनगटाचा उपयोग काय. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा तिसरा विचार आहे, 100 दिवस शेळी म्हणून जगण्यापेक्षा एकच दिवस वाघ म्हणून जगा, कारण बळी हा शेळ्या मेंढ्याचा दिला जातो, वाघ सिंहाचा नाही. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा चौथा विचार आहे, वही पेन म्हणजे शिक्षण नाही तर बुद्धीला सत्याकडे, भावनेला माणुसकीकडे आणि शरीराला श्रमाकडे घेऊन जाण्याचा मार्ग म्हणजे शिक्षण आहे. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पाचवा विचार आहे, जेव्हा मंदिरात जाणाऱ्या रांगा हा वाचनालयाकडे लागतील तेव्हा या देशाला महासत्ता होण्यापासून कुणीच रोखू शकत नाही. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा सहावा विचार आहे, ते म्हणतात की आपले लोक हे हत्तीसारखे आहेत, त्यांना पायावर उभा राहायला वेळ लागतो, पण एकदा का जर ते पायावर उभे राहिले तर त्यांना सहजगत्या गुडघे टेकायला कुणीही लावू शकत नाही. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा सातवा विचार आहे, ते म्हणतात की स्वाभिमानाने जगायला शिका. या जगामध्ये काहीतरी करून दाखवण्याची महत्वाकांक्षा सदैव आपल्या ठाई असली पाहिजे. एक लक्षात ठेवा, जो संघर्ष करतो तोच यशस्वी होतो. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आठवा विचार आहे, ते म्हणतात की जो समाज स्वतःचा इतिहास विसरतो तो समाज स्वतःचं उज्ज्वल भविष्य कधीच निर्माण करू शकत नाही आणि इतिहास विसरणारा समाज इतिहास जमा झाल्याशिवाय राहत नाही. त्यामुळं आपला समाज ज्योतिसारखा मस्तकामध्ये तेवत ठेवा आणि एक लक्षात ठेवा की आपण शूरवीरांची अवलाद आहोत, आपण सिंहाचे छावे आहोत. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा नववा विचार आहे, ते संविधान सभेमध्ये भाषण देताना म्हणतात की या देशाचं संविधान लिहिताना मला फारसे कष्ट पडले नाहीत, कारण माझ्या डोळ्यासमोर छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्य उभा होतं. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा 10वा विचार आहे. ते म्हणतात की तरुणांनी राजकारणाकडे नाही तर ज्ञानार्जनाकडे लक्ष द्यावं. ज्ञानांची श्रीमंती असेल तर तुम्ही सत्ताधाऱ्यांनाही कंट्रोल करू शकता, एवढी ताकद या शिक्षणामध्ये आहे. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा 11वा विचार आहे की देव मानल्याशिवाय देव दिसत नाही, ही त्यांची अट आहे, परंतु देव दिसल्याशिवाय मी देवाला मानणार नाही, ही माझी अट आहे. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा 12वा विचार आहे. ते म्हणतात की सकाळी उठल्यानंतर मुलांना धूप अगरबत्ती याची सवय लावण्याच्या ऐवजी पुस्तक आणि पेन यांची सवय लावा, कारण धूप अगरबत्तीचा सुगंध काही घंटेच राहतो, परंतु पुस्तकाचा सुगंध जीवनभर तुमच्या सोबत राहतो. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा 13वा विचार आहे. ते म्हणतात की जो व्यक्ती सत्य आणि स्पष्ट बोलतो त्याची वाणी कठोर आणि कडवट असते, परंतु असा व्यक्ती कधीच कुणाला धोका देत नाही. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा 14वा विचार आहे. ते म्हणतात की लेखणी हे जगातील सर्वात खतरनाक शस्त्र आहे, त्यामुळं तलवार हातात घेण्याच्या ऐवजी लेखणी हातात घ्या आणि अन्यायावरती प्रहार करा. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा 15वा विचार आहे. ते म्हणतात की लाचारांच्या फौजा निर्माण करण्यापेक्षा विचारांचं वादळ निर्माण करा, बदल नक्कीच घडेल. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा 16वा विचार आहे. ते म्हणतात की बहुजनांच्या अंगामध्ये देवी भूतच का येतात? न्यूटन, आयझॅक, कोपर्निकस यासारखे शास्त्रज्ञ का अंगात येत नाहीत? ज्या दिवशी हे शास्त्रज्ञ अंगात यायला लागतील त्यावेळेला हा देश जगावर राज्य केल्याशिवाय राहणार नाही. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा 17वा विचार आहे. ते म्हणतात की सकाळी उठल्याच्या नंतर तुम्हाला 2 घंट्यांचा आवाज येईल. एक घंटेचा आवाज तुम्हाला गुलामीकडे घेऊन जाईल, तर दुसऱ्या घंटेचा आवाज तुम्हाला प्रकाशाकडे घेऊन जाईल. आता तुम्ही ठरवायचं आहे की तुम्हाला कोणत्या घंटेच्या आवाजाच्या दिशेनं जायचं आहे. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा 18वा विचार आहे. ते म्हणतात की मेल्यानंतर तुम्हाला जर अमर राहायचे असेल तर तुम्ही असं काहीतरी लिहा की जगानं त्याला वाचलं पाहिजे, नाहीतर असं जीवनात काहीतरी करा की जगानं तुमच्यावरती लिहिलं पाहिजे. तुम्ही या गोष्टीने नक्कीच अमर झाल्याशिवाय राहणार नाही.
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा 19वा विचार आहे. ते म्हणतात की मी लिहितो अंधश्रद्धेच्या विरोधामध्ये आणि लोक मला ईश्वर विरोधी म्हणतात, पण याचा अर्थ असा होतो की अंधश्रद्धाच हीच ईश्वर आहे. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा 20वा विचार आहे. ते म्हणतात की माझा जय जयकार करण्यापेक्षा मी सांगितलेल्या मार्गावर न चाला. याच मार्गावरती समस्त बहुजन समाजाचा उद्धार आहे आणि याच मार्गावरती उद्धार झाल्याशिवाय राहणार नाही. तेव्हा आपण सर्वांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आपल्याला जो मार्ग सांगितलेला आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला जो शत्रू सांगितलेला आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला जी दिशा दिलेली आहे ती या जयंतीच्या निमित्तानं आपण ती पूर्ण करण्याचा संकल्प करूया. हीच विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना खरी आदरांजली आहे. शेवटी मी जाताना एवढंच म्हणेल की बुद्धी मिली बुद्ध से, कबीर से मिला ज्ञान, ज्योतिबा से ज्योति मिली, बाबा साहब से संविधान. तर मित्रांनो, या विश्वरत्नाच्या विचारामधून तुम्हाला कोणता विचार आवडला हे नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि हे विचार या महाराष्ट्रातील नव्हे देशातील प्रत्येक माणसाच्या घरापर्यंत गेले पाहिजेत यासाठी शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी या भाषणरंग चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन दिवशी नवीन विषय घेऊन. तोपर्यंत जय भीम, जय संविधान.